डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुसळ समितीचे अध्यक्ष होते, माहिती आहे? त्यांनी जो बनवलं सर्वात जगातला सर्वात मोठं संविधान आणि त्यांनी जे लिहिलं आहे ते सर्वात मोठं लिहिलं आहे. आपण सांगतो की बाबासाहेब आंबेडकर का महत्वाचे आहे? याच कारणाने त्यांनी सर्व धर्माला आणि जगात इंग्लंडला म्हटलं होतं की आपल्याला हे जास्त दिवस चालणार नाही संविधान. आज 76 वर्ष झाले तरी आमचं संविधान चालू आहे आणि कोणी हात लावू शकत नाही. डॉक्टर आपण पाहतच आहे. तसंच मी सांगतो मुलांना की संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे सर्वांना सारखं, सर्व जात पात धर्म सर्व एकत्र आलं पाहिजे आणि आपण सर्व एकत्र राहिलं पाहिजे. नुसतं एकत्रच नाही, इमानदारीने काम केलं पाहिजे. पण आज काय होत आहे? आज राजकीय नेते, विद्यार्थी आणि मुलं आणि लोकशाही विकल्या गेली आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, जो पैशावाला आहे तोच निवडून येतो, अन्यथा दुसरा कोणी येऊ शकत नाही. तसंच आपल्या शिक्षणाची व्यवस्था पहा. शिक्षणात काय आहे? आज ग्रँट नाही आहे शाळेला. कोणत्या शाळेला ग्रँट दिले? देतात का ग्रँट? शिक्षणात बी आज संविधान चालू होत नाही आहे. कारण 6% महाराष्ट्र गव्हर्नमेंटला द्यायला पाहिजे होतं, पण 6% खर्च होते का नाही होत हे पहा. आणि प्रत्येक कॉलेजला ग्रँट दिली पाहिजे आणि आपण दिली नाही तसं पोरांनी एकत्र यावं आणि पुढच्या 5 वर्षात आम्हाला ग्रँट द्यायला पाहिजे, अशी तुम्ही मोर्चे काढायला पाहिजे किंवा तुम्ही लोकांनी म्हणायला पाहिजे की हा व्हिडिओ पहा आणि सर्वांना टॅग करा. मला बोलण्याची संधी मिळाली, सर्वांनी विनंती. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर.